नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय उकडीचे मोदक. तर उकडीचे मोदक बनवण्यासाठी बघा आपण इथं साहित्य घेतलेले आहे. नारळ घेतलेला आहे. नारळ फोडून ह्याचा पाठीचा भाग पूर्ण काळा भाग आपण इथं काढून घेतलेला आहे. त्यानंतर ह्याचे असे छोटे छोटे पीस केलेले आहेत. त्यानंतर आपल्याला लागणार इथं त्याच वाटीच्या मापाचा इथं गूळ घेतलेला आहे मी एक वाटी भरून चिरून. ते म्हणजे सर्व वाट्या आपल्या समान आहे. पीठ पण आपण तांदळाचं पीठ धुवून तांदूळ धुवून हे मी दळून घेतलेले आहेत आणि त्याचं पीठ आपण इथं घेतलेले आहे. त्यानंतर इथं बघा दूध लागणार आहे थोडंसं आपल्याला, ते घेतलं एक अर्धा कप. आपल्याला दोन चमचे तूप लागणार आहे, थोडंसं आपल्याला मीठ लागणार आहे ते पण घेतले आपण. आणि इथं पाच ते सहा वेलची आहेत त्या कुटून घेतल्यात. आपल्याला पाणी लागणार आहे. तर इथं बघू शकता साहित्य सांगून झाले आपलं. तर जाड बुडाचं पातेलं आपण ठेवलेलं आहे. गॅस चालू केलाय आपण आणि त्याच्यावर आपण जाड बुडाचं पातेले ठेवले. पातेल्यामध्ये दीड वाटी मी इथं पाणी ओतलेले आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये एक चार ते पाच चमचे छोटे भरून आपण इथं दूध टाकलेले आणि थोडं आपण इथं अर्धा चमचा ह्याच्यात तूप घालून घेतलेले. तर ह्याला छान आपल्याला उकळी आणून घ्यायची सर्वात आधी. आता उकळी आलेल्या पिठा पाण्यामध्ये आपल्याला हे तांदळाचं पीठ आहे ते घालून घ्यायचे. तर तांदळाचं पीठ आपल्याला छान इथं असं मस्त एकदम असं छान असं मऊसूत असं शिजवून घ्यायचंय. तर बरोबर आपण एक वाटी पिठाला दीड वाटी पाणी टाकलेलं आहे. आता ही उकड आहे ती आपली छान अशी शिजायला लागलेली आहे बघा. अगदी सहजरित्या ह्याचा गोळा होईल इथपर्यंत आपल्याला ही उकड आहे ती शिजवून घ्यायची. आता ह्याला आपण एक दोन मिनिटं झाकण घालून घेऊया. दोन मिनिटं झाले तर उकड आपण पाहूया आता. तर इथं बघू शकता पूर्ण असा गोळा होतोय, म्हणजे उकड आपली छान अशी शिजलेली आहे आता. मस्त असा तांदळाच्या पिठाचा वास सुटलेला आहे. इथं मी इंद्रायणीचा तांदूळ वापरलेला आहे. कुठलाही सुवासिक तांदूळ तुम्ही घ्या.
तर इथं बघू शकता उकड आपली छान शिजली आणि आपण एका पसरट ताटात काढून घेतलेली. आता हिला आपल्याला थंड करून घ्यायची. तर उकड आपण एका साईडला थंड होण्यासाठी ठेवून दिली. आता आपल्याला इथं सारण बनवायचे, तर त्यासाठी मी इथं मिक्सरचं भांडे घेतले. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एक वाटी म्हणजे एक कप भरून इथं खोबऱ्याचे तुकडे करून घेतले. त्याचं आपण इथं छान असं वाटण करून घेतोय. तर इथं बघू शकता छान असं खोबरं आपलं हे बारीक झालेलं आहे. किसून न घेता आपण इथं खोबरं मिक्सरवर बारीक करून घेतले. कढई तापायला ठेवली, तर कढई पण आपण इथं जाड बुडाची ठेवलेली आहे. कढईमध्ये आता हे आपण मिक्सरमध्ये जे खोबरं वाटून घेतले ते काढून घेतोय. तर ह्याच्यावर आपण थोडंसं तूप टाकून आपल्याला हे खोबरं येते एक दोन मिनिटं असंच परतून घ्यायचे. तर एक दोन मिनिटं झालेत बघा. त्यानंतर आपल्याला इथं एक वाटी गूळ घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. आता गूळ छान आपल्याला इथं मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण इथं वेलची पावडर घेतली ती घालून घेतलेली आहे. आता मिश्रण आपल्याला छान गूळ मिक्स होईपर्यंत आणि मिश्रण कोरडं होईपर्यंत छान असं हे आपल्याला परतून घ्यायचंय. तर इथे बघू शकता मिश्रण आपलं छान तयार झालेलं आहे, सारण तयार झालेलं आहे आपलं. आता एका ताटामध्ये आपण इथं काढून घेतोय. उकड पण छान थंड झालेली आहे, सारण पण आपलं थंड झालेलं आहे. तर आपल्याला आता इथं मोदक करायचे, तर मी इथं कॉटनचा ओला कपडा आपण इथं करून घेतला आहे आणि तो इथं चाळणीवर ठेवून घेतलेला आहे. बाजूला आपण इडलीच्या कुकरमध्ये एक तांब्या पाणी ठेवलेले आहे. आपल्याला थोडंसं हाताला तूप लावून घेऊन ही उकड आहे ती चांगली मळून घ्यायची. तर अशी आपल्याला उकड आहे ती छान अशी मऊसूत अशी मळून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपण उकड आहे ती मळून घेतोय. आता मऊसूत गोळा होईपर्यंत चांगली तिला आपण इथं मळून मळून घेणार आहे.
तर इथं बघू शकता मऊसूत अशी आपली उकड तयार झालेली आहे. आता आपण आज जे मोदक बनवणार ते साच्यात बनवणार आहे. काही वेळेस काय होतं की आपल्याला उकडीचे मोदक हातावर बनवायला खूप अवघड जातं, तर सोप्या पद्धतीने आपण हे छान असे उकडीचे मोदक आपण बनवणार आहे. त्यासाठी आपण हा मोदकाचा साचा वापरलेला आहे. त्याला आपण आतून चांगलं तेल लावून घेतलेलं आहे, तूप लावून घेतले. तूप लावून आपल्याला एक पिठाचा गोळा आहे तो छान असा ह्याच्यात घालून घेतलेला आहे. सगळ्या बाजून व्यवस्थित हे दाबून घ्यायचं आपल्याला. अगदी शेवटच्या टोकापर्यंत आपल्याला हे पीठ इथे साच्यामध्ये एकसारखं दाबून घ्यायचं आणि मधला भाग आपल्याला इथं मोकळा करायचा आहे. आणि त्यानंतर ह्या सारणाची आपण इथे एक लांबट अशी गोळी तयार करून मधल्यामध्ये आपण हे सारण इथे भरून घेतलेले आहे. आणि पुन्हा हे आपण इथं उकड घेऊन हे पॅक करून घेतोय. तर इथं बघू शकता अगदी सोप्या पद्धतीने आपण हे उकडीचा मोदक बनवलेले आहेत छान असे. अशा पद्धतीने दुसराही मोदक आपण बनवायला घेतोय. आपण इथं थोडं केशर घेतलेले ते आपण इथं मोदक साच्याला लावून घेऊया. तर अशा पद्धतीने सर्व साईडने आपल्याला पीठ येते मोदक साच्यात दाबून घ्यायचे असं एकसारखं असं बोटाच्या साहाय्याने आपण हे व्यवस्थितपणे इथे लावून घेतलेले. त्यानंतर इथे आपण सारण घेऊन त्याच्यामध्ये घालून घेतलेले. तर इथं बघू शकता दुसराही मोदक आपला छान असा झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व मोदक आता इथं बनवून घेतोय. तर इथं बघू शकता छान असे आपले मोदक तयार झालेले आहेत.
आता कुकर मधलं पाणी पण आपलं छान तापलेलं आहे, मस्त वाफ आलेली आहे. आता ह्यामध्ये आपण हे भांड आहे ते ठेवून देऊया. तर मोदक आपण इथं कुकरमध्ये ठेवून घेतलेत आणि एक दहा मिनिटं आपण हे मोदक आहे ते शिजवून घेणार आहे. ह्याला शिजायला जास्त वेळ लागत नाही, कारण की आपली उकडी आपण शिजवून घेतलेली आहे. एक पाच सहा मिनिटं आपण हे छान असे वाफेवर मस्त शिजवून घेतलेले आहेत आणि गॅस बंद करून टाकलाय. आपले आता मोदक तयार झालेले आहेत. कुकर आपण खाली उतरून घेतलेला आहे. आता चाळणी बाहेर काढून घेऊया आपण. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त सुंदर असे झटपट आणि सोप्या पद्धतीने आपण उकडीचे मोदक तयार केलेले आहेत. आता लवकरच बाप्पा येत आहेत, तर अशा पद्धतीने जर तुम्हाला उकडीचे मोदक करण्यास अवघड जात असेल तर अशा प्रकारे साच्यामध्ये तुम्ही मोदक नक्की करून बघा, सुंदर होतात. तर इथं बघू शकता तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने आपण आज मोदक बनवलेले आहेत, मस्त झालेले आहेत मोदक. तर इथं मी तुम्हाला एक मोदक आहे तो कट करून दाखवते. तर इथं बघू शकता तुम्ही आतलं सारण पण आपलं व्यवस्थित ह्याच्यात भरलं गेलेलं आहे. वरून याला थोडं तूप सोडून घेऊया आणि सुंदर असा मोदक आहे हा. आपण याची चव बघूया कशी झाली आहे ती. तो चव एकदम भन्नाट झालेली आहे, छान झालेली आहे. अगदी बाप्पालाही आवडतील असे आपण हे मोदक झालेले आहेत. अगदी सोप्या पद्धतीने जर तुम्हाला उकडीच्या कळ्या पाडता येत नसेल तर साच्यामध्ये तुम्ही नक्की मोदक साच्यामध्ये तुम्ही नक्की असे मोदक करून बघा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.